पुण्याच्या विकासामध्ये सत्ताधारी भाजप निष्क्रिय ठरल्याचा आरोप विरोधी पक्षनेते dilip barate यांनी पत्रकार परिषदेत केला. पहा काय म्हणाले आहेत dilip barate.
पुणे महानगरपालिकेला उद्या या ठिकाणी दोन वर्ष पूर्ण होतात आणि या दोन वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेचा जो कारभार आहे तो अत्यंत खालावलेला या ठिकाणी दिसून येतो. भारतीय जनता पक्षाने तीन बजेट पुणे महानगरपालिकेमध्ये मांडली, सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस अशी तीन बजेट पुणे महानगरपालिकेची मांडली. पण त्या तिन्ही बजेटमध्ये त्यांनी विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये जी बजेट मांडली ती कुठलाही प्रकल्प त्यांनी कार्यान्वित केला नाही. उलट जे प्रकल्प मांडले त्याचे जे पैसे होते ते त्यांनी वर्गीकरण करून इतर ठिकाणी नेले आणि त्यामुळे पुणे शहरातल्या विकास कामाला फार मोठी खीळ या ठिकाणी बसलेली आहे. आणि भारतीय जनता पक्ष म्हणून या पुणे शहरामध्ये नगरसेवक जवळजवळ त्यांची मेजॉरिटी अठ्ठ्याण्णव आहे, आठ आमदार आहेत, एक खासदार आहे आणि दोन मंत्री आहेत. एवढं असताना पुणे शहराचा विकास हा दोन वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे होता, परंतु तसं झालं नाही. सत्ताधारी म्हणून त्यांचं अपयश आहे. हे तीन वर्षाचं बजेट पुणे शहरामध्ये ते इम्प्लिमेंट करू शकले नाही. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून माझे त्यांच्यावर आरोप आहे की त्यांना सत्ता या पुणे शहरामध्ये विकासाच्या दृष्टीने राबवता आले नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचं हे फार मोठं अपयश आहे आणि पुणेकरांची फार मोठी निराशा किंवा त्यांचा पुणेकराचा अपमान त्यांनी हे बजेट न इम्प्लिमेंट करून या ठिकाणी केलेलं आहे.